अज्ञात समाज कंडकाने शेतकऱ्यांच्या नागीमध्ये अंदाजे आठशे क्विंटल मका जळून खाक शेतकऱ्यांचे लाख रुपयांचं नुकसान नाशिकचे येवला तालुक्यातील खिर्डी साठे या ठिकाणी शेतकरी वाल्मिकी नागरी यांच्या पंचवीस एकर शेतातील काढणी करून ठेवलेल्या मकाच्या गंजीला अज्ञात समाजकंटकांनी पहाटेच्या सुमारास पेटून दिले या आगीत अंदाजे आठशे क्विंटल मका जळून खाक झाला असून शेतकऱ्यांचे दहा लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान झाले दरम्यान ज्यांनी कोणी हे कृत्य केलं असेल त्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शासन करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे नागरे व माझ्या बंधू दोघं जॉईंट फॅमिलीत नगरसुल शिवारात राहत असून नगरसुल शिवारामधून किर्डीसाठी शिवारात माझी शेती आहे एकोणपंचवीसश एकर शेतीची काटणी करून त्याचा मकाचा डेपो डोंगराजवळ मी लावला होता मकाला भाव नसल्यामुळे काही दिवसाने भाव वाढल्यानंतर ती काढू आणि ती विकू असं नियोजन असताना रात्री कोणी आज्ञाताने शेजारी बसून दारू पिऊन ती मका पेटवून दिली आणि माझं पंचवीस ला वीस लाख रुपयापर्यंत वीस पंचवीस लाख रुपयाचं नुकसान केलं त्या नुकसानीतून माझ्या कुटुंबावर मोठा आर्थिक घाला झाला आणि ज्या कोणी दुश्मनी किंवा माझ्याशी दुश्मनी करून किंवा त्या ठिकाणी त्या त्याचा काही फायदा होत असेल तर निश्चित परमेश्वर त्याला देईल परंतु या आर्थिक संकटातून सावरण्यासाठी रीतसरासा या गोष्टीचा पंचनामा या वस्तुस्थितीचा पंचनामा करून श्वान बोलवून जो कोणी केला असेल त्याला कडक ते त्या कडक पनिशमेंट केली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे आणि जेणेकरून भविष्यामध्ये कोणी हे करणार नाही हा करणारा शेतकरीच आहे आणि कुठंतरी त्याचं मन दुखावलं असावं त्यामुळे त्याने केलं असेल परंतु याच्यातून त्याचा त्या काही फायदा नाही एक दोन तीन क्वार्टर इथं देशी दारू पी तो आणि त्याने ती पेटवलेला आहेत आणि या झालेल्या घटनेचा तपास करून आरोपी जो सापडेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा दिली पाहिजे असं मी प्रशासनाला विनंती करतो आणि शासनाकडून मला या झालेल्या नुकसानीचं भरपाई मिळावी अशी विनंती करतो